हा बंधू, तुमचं नाव काय?
रवींद्र भीमराव जाधव.
तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणऐंशी सदुसष्ट बत्तीस अठ्ठ्याण्णव.
राहणार?
बोधगाव,
तालुका?
किनवट,
जिल्हा नांदेड.
नांदेड.
बरं, तर तुम्हाला काय त्रास होता?
त्रास मला खाजेचा त्रास होता चार वर्षापासून.
बरं.
बरंच काही दवाखाना स्पेशलिस्टसुद्धा करून मला कमसे कम खर्च मला एक लाखाच्या जवळपास येऊनसुद्धा आराम मुळीच पडत नव्हता.
हो. बरं.
ज्यावेळेस समजा आपण या आयुर्वेदिक dhanwantari म्हणून कंपनीचं ज्यावेळेस आपण हे प्रोडक्ट घेतलं,
तर तुम्ही कोणती कोणती औषधी गेली थोडं आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
हे दोन डबे गोळ्याचे,
हे काय काय? इमोरिच आणि डिटॉक्स.
हां देता,
तर इमोरिच तुम्ही घेतलं समजा सकाळला.
हो, सकाळ आणि संध्याकाळ
अच्छा,
दोन दोन गोळ्या यूज केल्या.
बरं.
आणि हे मलम समजा सकाळ संध्याकाळ एक टाईम, काही रोज दोन टाईम, काही रोज तर एकच टाईमला व्हायलो, तरी पण फार मला नव्वद टक्के आराम आता तर नसल्यावानीच वाटायला.
मलम सकाळ संध्याकाळ लावला. बरं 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 बरं. तर थोडंसं जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर थोडे एखादी जिथं होतं तिथं थोडंसं दाखवलं तर चालेल.
किती दिवस किती दिवसात
ठीक आहे.
दाखवा थोडंसं, कुठे कुठे होतं थोडंसं,
किती दिवसात
थोडंसं इकडच्या बाजूचं. नाही नाही, साईड दाखवा फक्त.
साईड आहे.
हां, या ठिकाणी पूर्ण भरलेलं होतं का पूर्ण?
हो, ते खाली जास्त पण या ठिकाणी समजा हो, ते पूर्ण कंबर बसाची सीट समजा ते पूर्ण भरलेलीच होती.
आता काही इथे सुद्धा होतं का? आता ते एकदम नसल्यासारखंच वाटत आहे. बरं बरं बरं. तर आता पूर्णपणे नव्वद टक्के कमी झालं.
हो, नव्वद पंच्याण्णव टक्के कमी झालेलं आहे.
बरं, तर याच्यामुळं तुमचं समाधान आहे.
हो,
आणि आता साधारणतः किती दिवसापासून, किती दिवसाला केलं, किती दिवस, कोणत्या तारखेला चालू केलं?
मी बावीस तारखेपासून चालू केलं.
बावीस पाच
हो, बावीस पाच दोन हजार
चोवीसपासून.
चोवीस
तर आज काय तारीख आहे? सात.
सात तारीख.
सात तारखेला म्हणजे तुम्ही आज नव्वद टक्के तुम्ही राईट आहात.
हो,
पंधरा दिवस.
तुम्ही समाधानी आहे या औषधापासून आणि लोकांनी सुद्धा म्हणजे याला एकंदरीत गजकरण म्हणल्या जाते.
समाधान समाधान. हो हो, समाधान.
तर तुम्ही समाधानी आहात. धन्यवाद भाऊ. हां, ओके.